कढईतले पोहे काढणं झाल्यावर तेवढं कढईत पाणी टाकून ठेवा. नुसतं पोहे बनवण्याला होत नसतंय.
आपल्या नादी लागायचं नाही. मी फक्त पोहे कढईमध्ये काढून ठेवणार, पाणी काही आपण टाकत नसतो. आल्या मोठ्या मला शिकवायला. पुढचं तुम्ही तुमचं बघा काय ते. कढईत पाणी टाकणार नाही.
काय म्हणालात? पाणी टाकत नाही कढईत? हे बघितलं का हे? असं देऊन का नाही हे उचलून. पाणी टाका कढईत आणि पोहे आणून द्या तिकडं.
अरे ते तुम्ही तर नाराज झाल्या. म्हणजे मी म्हणत होतो की कढईत पाणी टाकून ठेवणार नाही, मी तर घासून ठेवणार. <laughs> तुमची काळजी, दुसरं काय. <laughs> बघा कशी चमकायली कढई आता. याच्यात तुमचा चेहरा दिसणार सुंदर सुंदर. <laughs> माझी बायको सुंदरच आहे काही म्हणा.
हो हो, लाडी गुडी लावू नका. चला पटापट काम करा सगळे.
अवघडच काम राहतात, कसं सांभाळायचं कळत नाही मला तर. अवघड जिंदगी राव. तर पोहे बनवा, बायकोला खाऊ बी घाला, वरून भांडे बी घासा आणि एवढं सगळं बोलून वरून ऐकून बी घ्या. लय अवघड जिंदगी राव. काय करता. आलिया भोगाशी असावे सादर आणि जगावे जीवन. नारायण नारायण.